नमस्कार, pujyanagrinews मध्ये आपलं स्वागत आहे. आता पाहूया ठळक घडामोडी. pujyanagrinews मध्ये आपले स्वागत आहे. परंडा नगर परिषद निवडणूक रणसंग्राम, काट्याची लढत सुरू, उमेदवारांची वरात मतदारांच्या दारात, गाठीभेटी रॅली सुरू झाल्याने राजकीय वातावरण तापले, कार्यकर्ते लागले कामाला. परंड्याचा अभूतपूर्व निवडणुकीकडे जिल्ह्याचं लक्ष. या बातमीचे प्रायोजक आहे त्रिशूल लॉज परंडा. सर्व सुविधा, आकर्षक A C, non A C room, parking सुविधा, चोवीस तास सेवा. बुकिंगसाठी संपर्क सत्त्याण्णव तीस चौऱ्याण्णव चौसष्ट सत्तेचाळीस. पत्ता मुक्ताई कॉम्प्लेक्स, सद्दिवाल कॉम्प्लेक्स दोन, बार्शी रोड, परंडा. आता बातमी विस्ताराने. परंडा नगर परिषद निवडणुकीचा आखाडा तापत चालला असून शिवसेना शिंदे गटाचे जाकीर सौदागर विरुद्ध जनशक्ती नगर विकास आघाडीचे विश्वजित पाटील यांच्यातील अध्यक्षपदाची लढत अतिथरारक बनली आहे. दोन्ही उमेदवार आपल्या आपल्या पद्धतीने मतदारांशी संपर्क साधत असून ही निवडणूक प्रतिष्ठेची लढत ठरू लागली आहे. याला अधिक रंग चढवणारी गोष्ट म्हणजे आजी माजी आमदारांची प्रतिष्ठा देखील या लढतीशी थेट जोडली गेली आहे. दोन्ही गट सध्या पूर्ण ताकदीनं रिंगणात उतरले असून कार्यकर्त्यांची धावपळ, रणनीती, बैठकांची लगबग आणि घराघरातील प्रचार मोहिमेनं सुरू झाली आहे. शहरातील विविध प्रभागात मतदारांच्या गाठीभेटींना वेग आला असून प्रत्येक मतदाराला आपल्या बाजूला खेचण्यासाठी उमेदवारांनी मोर्चे बांधणी वाढवली आहे. तरुण मतदारांपासून महिला मतदारांपर्यंत सर्वांवर प्रभाव पाडण्यासाठी जोरदार प्रयत्न सुरू झाले आहे. आता परंडा शहरातील हॉट प्रश्न, या काट्याच्या लढतीत कोण मारणार बाजी, विश्वजित पाटील की जाकीर सौदागर यांचा अंदाज बांधणे सध्या तरी कठीण आहे. निवडणुकीत नेमक्या कोणाच्या बाजूने जनमत झुकते हे येत्या काही दिवसात स्पष्ट होणार आहे. परंड्यातील राजकीय वातावरण ढवळून निघाले आहे. या अतितटीच्या निवडणुकीत कोण मारणार बाजी यावर तुमचे अंदाज काय आहे, कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. महालक्ष्मी कन्स्ट्रक्शन, विना रॅम्प पन्नास फूट विहीर व शेततळ्याचे खोदकाम योग्य दरात करून मिळेल. पत्ता वडनेर, तालुका परंडा. संपर्क नव्वद पंच्याहत्तर बेचाळीस सहासष्ट बेचाळीस.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या पूज्यनगरी न्यूजला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, शेअर करा व कमेंट देखील करा. बेल आयकॉनवर प्रेस करा व नोटिफिकेशन्स मिळवा.